कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. आदरे बाबूचं जेवण करायचं आहे, अजून जेवण करायचं आहे म्हणजे भरवायचं आहे त्याला. बाकी आमचं जेवण किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे. आदरेश बाबूला भरवल्यानंतर एक काम आहे, मला कंटाळा आला आहे, पण काही गोष्टी या कंटाळा आल्या तरीही कराव्या लागतात. त्यातला एक प्रकार आहे, किती बघू शकता, बाजारातूनच छान मस्त आंबाड्याची भाजी घेऊन आलेलो आहोत. सगळ्या भाजी इतक्या महाग होत्या ना बाजारात, खूप महाग होत्या भाज्या आज. ज्या मागच्या बुधवारी जेवढ्या स्वस्त आणलेल्या ना, ह्या बुधवारी त्याच्या डबल होत्या त्या सगळ्याचा रेट. त्यातल्या आंबाड्याची भाजी आम्ही दोन पेंड्या घेऊन आलेलो आहोत. छान मस्त भाजी आता करणार आहोत उद्या. ही खुडून ठेवायची, ताजी आहे तोपर्यंत भाजी काय म्हणतात साफ करायला भारी वाटतं किंवा बरं वाटतं. सो आहे ते एक काम आहे. आदरेश बापूला भरवून झाल्यानंतर कंटाळा आलाय मला, नको नको वाटायला लागलंय, ते काम करावं लागलेलं. आणि भाज्यांचं म्हणशील तर बाजारात इतक्या भाज्या महाग होत्या. वांगी मागच्या वेळी मला वाटते मी पंधरा रुपयाची अर्धा किलो वांगी आणली होती. ह्या बुधवारी तीच वांगी तीस रुपयाला अर्धा किलो वांगी होती. तर फ्लॉवरचा गड्डा, कोबीचा गड्डा मागच्या वेळी मी वीस रुपये दहा रुपयाचे आणले होते, यावेळी तीस रुपये आणि चाळीस रुपये एवढं रेट आहे. गवारी चाळीस रुपये, तीस रुपये. मागच्या वेळी मी वीस रुपयाची गवारी आणलेली, दहा रुपयाने वाढली. भेंडी वीस रुपये पावशेर. सगळं महाग झालेलं आहे बाजारात. काय म्हणतात पावसाने एवढं काय म्हणतात एवढं महाग करून ठेवलं ना आठ दिवसात, खरंच खूप महाग झालेलं आहे, काय खरं नाही. चला आदरेश बाबूला पहिला भरवते मी आता आणि मग आपण पुढचं बोलूया. तो आदिरेश बाबूसाठी ही दूध भाकरी आहे, जी अशा तर मिक्सरची सवय ऑलमोस्ट त्याला मी बंद केलेली आहे. आणि आता हे छान मस्त आदिरेश बाबूला मी खायला देणार आहे. आदिरेश बाबूचं जस्ट आत्ता जेवण झालेलं आहे, खाल्ला आता व्यवस्थित. आता काय माहीत कधी झोपतोय परत. जैसे ते सवय लागा लागले त्याला, सवय लागा लागले म्हणजे पहिला कसं रात्रीचं उठवत राहत असतं तर मध्येच उठायला लागलाय, काय झालं काय माहीत. आता सवय ॲक्च्युअलमध्ये मोडायला हवे. आधी सवय त्याला आम्ही चांगली लावलेली, ती सवय परत कंटिन्यू करायला पाहिजे. आता मध्येच काय चालू केलं आहे काय कळेना झालंय त्याचं. अधिराज काय खरं नाही अधिराज. आज मी बघू शकता किती दिवसांनी मला वाटते मी आज कानातले घातलेले आहेत. आदरेशमुळे मी कानातले सुद्धा घातले नव्हते, कारण ओढायचं ओढायचं काम असते नुसतं आदरेश बाबूचं, म्हणून मी कानातले सुद्धा घातलेले नाही. माझ्या हातावर काहीतरी तरंगतंय, मुंगी होती बहुतेक, असं असते. चला तुम्हाला पटणार नाही, रात्री मी साडे अकरा बारा वाजता रात्री मी कपाट लावलेला आहे. खूप वेळ झाला होता, परत मला सकाळचा वेळ भेटत नाही. रात्री याला घेऊन बसलेले थोडा वेळ त्याची आजी, सो म्हणजे त्यावेळेस आपण जरासं कपाट लावूया. अशा भरपूर साड्या आहेत, ज्या काय म्हणतात पिको फॉल करून घ्यायच्या आहेत. एक दोन इथे एक आहे खाली, दोन तीन साड्या आहेत ज्या अजून पिको फॉल करून घ्यायच्या आहेत. कधी आम्हाला टाइम भेटेल आता बघूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी काय म्हणतात एखादी हे दाखवते, साड्या दाखवते. मला साड्यांना जरा निवडण्यासाठी मदत करा, कारण आमच्या इथे एक लग्न आहे, त्या लग्नासाठी मला ती साडी घालायची आहे. सो तुम्ही सांगा मला कोणती साडी चांगली दिसते. चला व्हिडिओमध्ये पुश केला मी साड्या दाखवण्यासाठी. या दोन्ही रिंग मी सोबत केल्या होत्या, पण ह्यातली एक रिंग मला थोडीशी सैल होते ना, असू दे. ही बघा, ह्या सगळ्या साड्यांना मला डोहाळे जेवणात आलेले आहेत. मी काय अजून नेसल्या नव्हत्या, म्हणलं आता चला निमित्त पण आहे आणि काहीतरी आहे. दोन्हीचे पण कलर ह्या सेमच आहे, बघू शकता. मी एकदम जवळून दाखवते, सेमच आहे, फक्त याला ग्रीन कलरची बॉर्डर आहे आणि ह्याला आहे ते अशी थोडीशी ब्राउनिश कलरची आहे बॉर्डर. पण ही लाईट वेट एकदम हलकी आहे, एकदम म्हणजे एकदम हलकी आहे. ही थोडीशी जाड आहे, ही हलकी आहे. आणि ही तर साडी मला वाटते जवळजवळ किती दिवस झाले मी काय म्हणतात घेतल्यापासून नेसलेलीच नाहीये, हा अशीच ठेवलेली. ही साडी कोणी घेतली होती तर ही साडी जी होती ती प्राची मावशीनी घेतली होती. जस्ट आपण आता तिच्या आर्याच्या लग्नाला गेलो होतो, तुम्हाला माहितच असेल प्राची मावशी कोण आहेत त्या, त्यांनी गेली होती. आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा ती साडी त्यांनी घेतली होती. मला वाटते <laughs> आदिराज नव्हता तेव्हा मी त्यांच्या घरी गेले होते. आता आदिराजला दोन वर्ष व्हायला आले तरी मी अजून त्यांनी घेतलेली साडी नेसलेली नाही आहे. मला कन्फ्युजन आहे की मी कोणती नेसू, ही नेसू, ही नेसू का ती नेसू, कारण वजनाला हलके आहेत म्हणावे तेवढ्या जाड साड्या नाहीत. आदिराज बरोबर साडीतून कॅरी करणं म्हणजे खूप खूप अवघड, काय म्हणतात डिफिकल्ट परिस्थिती असते माझ्यासाठी ती. सो मलाच कळेना झाले कोणते. ही जर साडी घालायची म्हणलं तर हा ब्लाऊज रेडी आहे आणि मुळात ही साडी मी ऑलरेडी पिको फॉल करून ठेवलेली, त्याच्यामुळे काय म्हणतात ही घातली तरी पण चालेल. हिला असं होणार आहे की हिला पिको फॉल करावं लागणार आहे या साडीला आणि ब्लाऊज पण शिवून घ्यावं लागणार आहे. तर दोन्ही साडीतलं, ह्या पण साडीतलं आणि ह्या पण साडीतलं. सो माझं असं तळ्यात मळ्यात चाललंय, ही घालू का ही घालू, ही घालू का ही घालू. तुम्ही सांगा. आद्रीच्या पप्पांना विचारतात तर त्यांनी मला ही साडी सजेस्ट केली होती, ही छान दिसते. प्लस तुम्हाला एक सांगायचं झालं तर आदिराज पप्पा कधी ना ते मॅचिंग करणार आहेत माझ्याबरोबर, कधी करत नाहीत, पण यावेळी तर म्हणलेत ही घाल म्हणजे माझ्या शर्ट बरोबर मॅच होईल. असं कधी आमच्यात झालेलं नाहीये, फर्स्ट टाइम असं झालेलं आहे. सो बघूया तिन्हीतलं कोणतं होईल ते होईल. साड्यांचाच विषय झाला तर काय म्हणतात माझी फेवरेट साडी तुम्हाला आज दाखवते मी, ते तुम्ही बघितलंही असेल. ही साडी मला खूप आवडते. ही साडी मला वाटते दीने घेतलेली साडी आहे ही, पण नेसल्यानंतर मी इतकं छान मस्त परफेक्ट जिथल्या तिथं बसते, वजनाला हलकी आहे, लाईट वेट आहे ही साडी. आणि कलर पण मला खूप छान दिसतो हा. सो मला ही साडी खूप आवडते. मला वाटते आर्याच्या लग्नात जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा मी हीच साडी घातली होती.
मी आर्याच्या लग्नात व्लॉगिंग जमलं नाही मला गरमीमुळे, पण ही साडी मी आर्याच्या लग्नात घातली होती आणि खरंच खूप छान वाटते ही साडी. एकदम लाईट वेट आहे आणि घातल्यानंतर पण छान बसते. त्याच्यावरचं ब्लाऊज पिंक कलरचं आहे. माझी सगळ्यात बेस्ट काय म्हणतात सगळ्यात फेवरेट आहे ही माझी साडी, मला खूप आवडते. <laughs> काय म्हणतात दीने मला विचारून घेतली होती खरं ही साडी, तुला ही हवी आहे का? जेव्हा आम्ही तिच्याकडे गेलो होतो फर्स्ट टाइम तेव्हा तिने ही साडी घेतलेली आहे. पण मला आवडते ही साडी. तुम्हाला काय म्हणतात मी साड्या दाखवायला गेलो आणि इकडे परिस्थिती बघू शकता, ढ धसाधस खाली आलेला आहे, ढासळलेला आहे सगळ्या. इकडे बघा, इकडे बघा केवढ्या कडेला आलाय हा, पडेल नंतर काय होईल बघा बघा बघा. काय करायचं या पोराचं सांगा. चला तो लवकर आतो, चल तिकडे. कालच जस्ट मी कपाट वगैरे लावलेलं आहे, पण आता आणि काय म्हणतात एक साडी काढायला गेली की सगळ्या साड्या विस्कटतात, तशी परिस्थिती आहे. या साईडला जे आहे ते मी ब्लाऊज ठेवलेले आहेत. लाईटचा आमचा उजेड असा आहे, त्या साईडला उजेड नाही आहे, त्यामुळे कपाटावरती उजेड पुरेसा म्हणावं तेवढा उजेड पडत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसत आहे. खाली ज्या आहेत त्या डेली यूजच्या आहेत, म्हणजे रेग्युलर कुठेतरी पटकन. अरे पडशील रे अदू, ऐकत नाही बे पोरगं, लई डॅमेज झाले. डेली यूजच्या आहेत आणि त्याच्या खाली आहेत ते म्हणजे ड्रेसेस आहेत. हे सगळं असं आहे ते माझं आहे. आदर्श बाप्पा म्हणतात तू सगळं कपाटावर एकटीने कब्जा केलेली आहेस, सगळं एकटी घेऊन बसलेले. इकडचं पूर्ण ही जी साईट आहे इकडची ती पूर्ण माझी आहे. इकडचा हा कप्पा असू दे, हा कप्पा असू दे, पूर्ण ही साईड जी आहे ती माझी आहे. त्यानंतर ना पण तुम्हाला इकडची साईड दाखवते मी. इकडची मला वाटते हा एकच कप्पा जो आहे तो आदिराच्या पप्पांचा आहे आणि खाली थोडे टी शर्ट वगैरे आहे, त्यात थोडे आदिराचे पण आहेत. इथे खाली आदिराचा कप्पा आहे, इथे खाली तुम्हाला ना सगळ्यात बेस्ट मी बॅक कॅमेराने दाखवते, सगळ्यात भारी दिसेल तुम्हाला. एक नंबरचा जो आहे तो आदिराच्या पप्पांचा आहे. त्यांनी मला म्हणतात तुम्हाला एकच कप्पा दिलेली आहेस. त्याच्या खाली पण आहे ते त्यांचे टी शर्ट वगैरे आहेत, इथे आहेत ते खाली. आणि त्यानंतर ना आहे खाली आदिराचा कप्पा, त्याच्या परत खाली माझाच आहे. डेलीचे आपले गाऊन वगैरे असतात ते त्या कपड्यात त्या कप्प्यात आहेत. इथं आदिराचा कप्पा आहे, म्हणजे बघू शकतो इथे माझा ड्रेस वगैरे आहे तिथं. इथं साड्या आणि इथं पण साड्या. पूर्ण अख्ख्या कपाटात आदर्श पप्पा म्हणतात एकच कप्पा मला दिलेली आहे. याच्या या विषयावरनं ते माझ्याशी सतत भांडत असतात. काय माहीत, म्हणलं अनेक हा कपाट घेऊया आपण आणि पूर्ण कपाट तुम्हाला देते म्हणलं मी. जी साडी सगळ्यात शेवटच्या जायला पाहिजे होती, म्हणजे मी वर्षातून एकदाच नेसते जयंतीला, ती साडी सगळ्यात वरती आलेली आहे. त्याच्यासाठी मला आता पूर्ण सगळ्या साड्या काढाव्या लागणार आहेत आणि परत ही साडी खाली ठेवावी लागणार आहे. पण मी तात्पुरते आता इथंच ठेवणार आहे, कारण मला आता लई कंटाळा आला, नको नको वाटायला. खरंच सांगते, मला भाजी निवडायचं सुद्धा आता भरपूर कंटाळा आलेला आहे. आता उद्या आता मला काय होईना झालंय.
हे असं आहे सगळं. किती पण व्यवस्थित ठेवा आणि व्हायचं तसं होतंच ते. कितीही तुम्ही ठेवा, जसं बेसिनमधले भांडी संपत नाही तसं कितीही कपाट आवरा, विस्कटायचं तसं ते विस्कटणारच आहे. सगळं असं आहे. सो बघूया कुठल्या साडीचं पडलं काय माहिती. आपण किती पण छान केलं आणि किती पण व्यवस्थित ठेवलं, विस्कटायचं तसं विस्कटतंय. इथे पण बघू शकता आदरीश बाबूच्या इथं आमचं रोजच्या पॅन्टी वगैरे इथं घालत तर वरच्या वर ठेवलेले आहेत तिथे एका बॉक्समध्ये. मी हे तर मी रोज आवरतोय, रोज न चुकता आवरतो, तरी पण आणि विस्कटतात, तरी पण आणि विस्कटतात. सो मी आता ठेवायचं बंद केलेलं आहे. काय तर होऊ दे तिकडं. हे असू दे, कपड्यामधलं काय म्हणतात, कपडे असू दे, भांडी असू देत किंवा मग ड्रेसिंग टेबलमधलं मेकअपचं साहित्य असू दे, किती पण तुम्ही व्यवस्थित ठेवा ते विस्कटायचं असं विस्कटणारच आहे. कारण आपल्याला एक सवय असते ठेवताना कसं आपण घेताना पण पटकन घेतो, पण ठेवताना ते व्यवस्थित जागावर ठेवलं तर ठीक, नाही तर मग विस्कटलेलं विस्कटलेलंच राहतं ते. मग माझ्या ड्रेसिंग टेबलची हालत दाखवते मी काय झाले ती. सगळं खालचं वर, वरचं खाली. आदरीश बाबूने एक बैल फोडून आमच्या टाकलेला आहे. कुठल्या कोपऱ्यात फोडून टाकलाय ते सुद्धा माहीत नाही आहे, पण ह्या जोडीचा एक बैल त्याने तोडून टाकलेला आहे. बाकी सगळं अस्ताव्यस्त केलेलं आहे ते आदरीश बाबूच कारणीभूत आहे. वरती बघू शकता सगळं स्टिक वगैरे सगळं सगळं पाक पाडून टाकलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही काय केलेलं आहे, इथे एक अशी दोरी आहे, ही दोरी ठेवलेली आहे आणि ती दोरी आम्ही ह्याला बांधतो अशी. त्याच्यामुळं आदिरेश बाबूला काय करता येतं, हे सोडता येत नाही. हे जर असंच मोकळं ठेवलं तर आदिरेश बाबू आमचं काय खरं सोडत नाही. त्याच्या खालची परिस्थिती तुम्हाला दाखवते मी. इथे बघू शकता इथे मी साबण वगैरे ठेवलेले आहेत. इथे सुद्धा रोज येतात येतो, रोज रोज इथे यायचं, दरवाजे उघडायचं असं की साबणं बाहेर काढायची. सगळे एकूण एक साबण त्यांनी दोन दोन करून ठेवलेले आहेत. एकही साबण अखंड त्याने असा ठेवलेला नाहीये. सगळीकडे उलथा पालट करून ठेवलेला आहे आदरेश बाबूने. किती पण व्यवस्थित ठेवा. आला बघा, हे नाटक यायला लागले आता. जे लावून दिले ते बघायचं नाही, बदल तू बदल, त्याला बदलायला येत नाही, तू बदल. अवा बाबडी. हम्म असं आहे. घरात लहान मुलं असले की अशीच परिस्थिती होते. सो काय म्हणतात, बाकीच्या गोष्टींनाही वेळ भेटत नाही म्हणावं तसं. किती पण तुम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, किती पण आपल्या मनातून इच्छा असू की मला हा आज हे करायचं आहे. मला वाटतं मी काय म्हणतात खूप असं मनात रात्रीचं नियोजन करून ठेवलेलं, हा होता सकाळी उठून हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे. पण सकाळचं जे कामं झालेत ना, मला काहीच करू वाटत नाही. पुढची कामं राहू दे असं वाटतं, लय कंटाळा आला, नको राहू दे राहू दे राहू दे. ते किचन पण साफ करायचं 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 म्हणत मी जवळजवळ मला वाटतं एक महिना मी त्यातच घालवला, करायचं आहे करायचं आहे. त्यानंतर मग एक दिवस स्वयंपाक सकाळचा खूपच कमी होता, त्या दिवशी मी किचन साफ करायला काढलं होतं. आणि त्याच्यात काय म्हणतात, त्या दिवशी तुम्हाला माझ्या किचनची टूर सुद्धा मी करवली होती. सगळं असं असतं.
चला, वाजलेले आहेत खूप, संध्याकाळचे अकरा वाजलेले आहेत, भरपूर वेळ झालेला आहे. व्हिडिओचा एंड आपण इथंच करूया. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल, ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.